त्या नरवीरांची भूमी, शूरवीरांची भूमी ही फक्त त्या राजकारणाच्या भाषणापुरतीच राहिलेली आहे. ते एक महिन्याची मुदत संपली की 10 दिवसाच्या आत ह्या महावितरणच्या ह्या गल्लीत इकडे रेड्याची झोंबी लावतोय. आश्वासन तर काहीच नाही बोलू शकत, कारण का जे आम्ही ग्रामीण लोक जे आलेले आहेत, आम्ही मुंबईवरून आलेलो आहोत, आपली माती आपली माणसं सामाजिक संघटनेचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आलेले आहेत. तर हे जे महावितरणचे अधिकारी आहेत त्यांनाच माहिती नाही आहे की कोणत्या गावात कुठे कॅबिन आहे, कॅबिनला दरवाजे आहेत की नाही. फॉल्टी मीटर जवळजवळ 3081-82 आहेत तालुक्यामध्ये. तर त्यांना प्रश्न विचारला की अंदाजे किती बिल आलं पाहिजे, तेही त्यांना काही उत्तर नाही आहे. मीटर कधी येणार तेही माहीत नाही त्या लोकांना. त्याच्यानंतर ज्या घरात एक आजी आजोबा वयस्कर लोक आहेत, फक्त एक बल्ब लावतात, तिथे 700-700 800-800 रुपये बिल येत आहे. त्यामुळं प्रत्येक प्रश्नाची त्यांच्याकडे म्हणजे उत्तरच नाही आहे, त्यांना माहीतच नाही आहे की कुठे काय चाललंय. फक्त पोलादपूर तालुका हा जरी नरवीरांची भूमी, शूरवीरांची भूमी आपण किंवा आपले राजकारणी मंडळी बोलतात, पण त्या नरवीरांची भूमी, शूरवीरांची भूमी ही फक्त त्या राजकारणाच्या भाषणापुरतीच राहिलेली आहे. ज्या वेळेला खरोखर अन्याय होतो किंवा हे महावितरणवाले, दवाखानावाले, ST वाले, त्याच्यानंतर आपले तहसीलवाले, हे सगळे म्हणजे काय मनमानी कारभार चाललाय. आपल्याकडे फक्त इलेक्शन आलं की लोकांना इथून मुंबईला जाऊन मग तो मुंबईच्या कोणत्याही कानाकोपऱ्यात जरी विरारपर्यंत असला तरी तिकडे जाऊन मग त्याला गाडी भाडं देतो. हे सगळं त्यावेळेला नियोजन राजकारण्यांचं बरोबर असतं.
मतांसाठी.
पण आता ह्या लोकांना सांगितलं की आपण महावितरणला जाब विचारायला जाऊ किंवा ST depot जाऊ, त्यावेळेला ह्या लोकांना वेळ नसतो. दुसरी गोष्ट, नुसतं राजकारण्यांना दोष देण्यापेक्षा आपले जे लोक आहेत स्थानिक, ज्यांच्यासाठी आम्ही मुंबईवरून कळकळीने स्वतःच्या खिशातले पैसे टाकून येतो, अरे आमच्या भागातल्या लोकांना लाईट बिल जास्त येतंय तर आपण आवाज उचलू, वेळेला आम्ही गुन्हा घ्यायला तयार असतो. पण प्रॉब्लेम काय माहिती आहे का, लोकांना तिथून इथे पोलादपूरला यायचं नाहीये, पितळवाडीला यायचं नाहीये, त्यांना फक्त मग ते लाईट बिल जास्त येतोय, हे होतंय ते होतंय, सहभागी व्हायचं नाहीये. मग जी ही जी मंडळी आहे, यात अशी वयस्कर मंडळी पण आहेत, ती लोक ज्यांना खरोखर कळकळ आहे तालुक्याची ती बरोबर येत आहेत. पण आता मी तालुक्यातल्या सर्व राजकीय लोकांना एक आठवड्यापासून फोन करून सांगितलं की बाबा या वेळेला आपण बैठक करू, कुठलंही आम्ही आंदोलन करणार नाही, तुम्ही राजकीय सामाजिक क्षेत्रातली आणि वारकरी संप्रदायातली लोक या, आम्ही बाजूला बसू, तुम्हाला आम्ही मुद्दे देतो ते तुम्ही मांडा, जेणेकरून आम्हाला कोणताही वादविवाद करायचा नाही. पण आज बघा एवढ्या सगळी मंडळी आहे, आज वरती पण जागा नव्हता उभा राहायला, पण पोलादपूर तालुक्यातला कोणी एक पण राजकीय ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय का बघा.
त्याच्यामुळं राजकारण्यांना न बोलता आपली लोक आवाज का उचलत नाहीत मला तेच काय कळत नाही. त्याच्यामुळं आता इथून पुढे माझ्या एक गोष्ट लक्षात आले की तुम्ही लाईट बिलचं ST depot किंवा तहसील कार्यालय, सरकारी दवाखान्यात काही आंदोलन करायचं असेल तर तुम्ही राजकारण्यांना सांगा, त्यांना वेळ नाहीये, लोकांना वेळ नाहीये. त्यामुळे आता एक महिना महावितरणला आम्ही जे मुद्दे आहेत, सगळ्या लोकांचे प्रश्न होते, लाईट बिल सगळं दिलेलं आहे, एक महिन्याचा वेळ दिलेला आहे. तर एक महिन्यात जर सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले नाहीत तर माझं पोलादपूर तालुक्यातल्या राजकीय लोकांना पण निमंत्रण आहे. पोलादपूर तालुक्यातल्या सगळे जे ग्रामीण भागापासून शहरापर्यंत त्यांनाही निमंत्रण आहे की 1,51,000 प्रथम पारितोषिक, 1 लाख रुपये 2 नंबरचं पारितोषिक आणि 50,000 रुपये 3 नंबरचं पारितोषिक. तर हे झोपलेलं जे यंत्रणा आहे महावितरणची, यांना एक महिन्यात जाग आली नाही तर त्यांना जाग आणण्यासाठी आणि माझ्या पोलादपूर तालुक्यातले किंवा राजकारणी कोणी अशा वेळेला येत नाहीत प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला, तर त्यांनाही निमंत्रण आहे की इकडे एक महिन्याची मुदत संपली की 10 दिवसाच्या आत ह्या महावितरणच्या ह्या गल्लीत इकडे रेड्याची झोंबी लावतोय. आपली माती आपली माणसं सामाजिक संघटना रेड्याची. कारण का मला असं कळलंय की रेड्याची झोंबी असली ना तालुक्यात तर काही लोक रात्री येऊन बसतात, काही लोक सकाळी 5 वाजता येतात. गावागावात लांब लांब किलोमीटर गाड्या उभं करायला नसते, पण स्वतःच्या ही लुटमार चालू आहे त्याच्यासाठी कोण साथ देत नाही, पण रेड्याच्या झोंब्या बघायला जातात. म्हणून ज्या वेळेला पुढच्या वेळेला यांच्याकडनं एक महिन्यात सॉल्व्ह नाही झालं तर ज्या वेळेला आम्ही दणका द्यायला येणार आहे तेव्हा 1,51,000चं प्रथम पारितोषिक, मगाशी बोललो त्याप्रमाणे इथे रेड्यांची भव्य दिव्य झोंबी लावणार आहे. तर ज्यांना आवड आहे त्यांना पण या, ज्यांना आवड नाही त्यांनी या. तुम्हाला महावितरणची काळजी नसेल तर त्यासाठी येऊ नका, पण इथे महावितरणच्या ऑफिसखाली रेड्याची झोंबी आहे ती बघायला तरी या. अशी मी माझ्या सगळ्या तालुकावासियांना, राजकीय सामाजिक क्षेत्रातल्या लोकांना मी आवाहन करतो. आणि आजच्या तारखेपासून एक महिना आपण वाट बघूया, त्यांना पण वेळ देऊया. आणि नंतर मग परत परत लोक बोलतात की हे लोक येतात तोडफोड करतात, तर खरोखर आम्हाला पण मुलं बाळ आहेत, आम्हाला पण काय आवड नाही. हे सगळे धंदे उद्योजक आहेत, सगळे लोक माझ्या संघटनेत लोक आहेत, ते कोण असा कोण छपरीगिरी टपोरी करणारा नाही, पण कळकळ आहे म्हणून येतो. तर आता आम्ही काय आहे माहिती आहे का, संघटनेचे अध्यक्ष, संस्थापक, कार्याध्यक्ष हे सगळे मोठ्या मोठ्या कंपनी आहेत, उद्योजक आहेत. तर संस्थापक 1 नंबरचं बक्षीस देईल, अध्यक्ष देईल 2 नंबर, 3, त्याच्यामुळे आमच्यासाठी 1.5-2 लाखाची झोंबी लावणे मोठी गोष्ट नाहीये. पण लोकांनी ती झोंबी बघायला या, त्याच्याबरोबर मग तुम्हाला कमीत कमी इथे महावितरणची झोंबी पण बघायला मिळेल. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.